नमस्कार मंडळी, मागील वेळी आपण व्हॉइस मॉड्युलेशन बद्दल बोललो. आता तुम्ही म्हणाल ते ठीक आहे हो, पण आजच्या या मोबाईलच्या जमान्यात कुणाला वेळ आहे हो ऐकायला? त्यासाठी आपण आकाशवाणीचे आवाजाचे जादूगार या नावाने प्रसिद्ध दत्ता सरदेशमुख यांची गोष्ट ऐकूया. कल्पना करा, एका हातात मायक्रोफोन आणि दुसऱ्या हातात स्वप्न घेऊन निघालेला हा एक सेवानिवृत्त माणूस. त्यांनी अभिवाचनाच्या जगात अशी काही कमाल केली की विचारू नका. रोमांचक कथांच्या उंच शिखरावरून खाली उतरत उतरत भावनांच्या खोल दऱ्यांमध्ये शिरत त्यांनी आपल्या आवाजाला जणू एक नवं अवकाश दिलं. कधी आवाजाला उंच करायचं, कधी खाली आणायचं, कधी थरथर कापायचं तर कधी गडगडाट करायचा. त्यांनी आपल्या आवाजाच्या करामतीने श्रोत्यांना खुर्चीला अगदी खिळवून ठेवलं होतं हो, अगदी नाटकातल्यासारखं. म्हणून मी सांगते, व्हॉइस मॉड्युलेशन म्हणजे काय, तर ते आहे अभिवाचनाचं सिक्रेट वेपन. हो, अगदी सिक्रेट वेपन. जसं काही आम्ही गृहिणी वेगवेगळ्या मसाल्यांचा योग्य वापर करून जेवणाची चव वाढवतो ना, तसाच एक अभिवाचक आपल्या आवाजाचे विविध फ्लेवर्स वापरून कथेला शब्दशः जिवंत करतो. मित्रांनो, मी तुम्हाला एक मजेशीर गोष्ट विचारू का? मला सांगा, तुम्ही कधी आरशासमोर उभे राहून स्वतःशीच बोलता का? नाही ना? तर मग मी म्हणते आजपासून बोलाच, कारण सर्वसाधारण लोकांसारखे तुम्ही असाल तर जोपर्यंत एखाद्या अभिवाचन किंवा भाषण स्पर्धेत भाग घ्यायचा प्रसंग येत नाही तोपर्यंत तुम्ही स्वतःच्या बोलण्याच्या कौशल्याबद्दल कधी विचारच करत नाही. हं? अहो, जणू काही आपल्या डोक्यातनं एक वेगळा खणच असतो, माझं भाषण कौशल्य असा लेबल लावलेला, आणि तो खण आपण कडी कुलूप लावून बंद करून ठेवतो. आपण म्हणतो राहू देव बंद, जेव्हा कधी भाषण करायचं असेल ना तेव्हा बघू. हं, पण एक मिनिट, आता असं बघा, तुमच्या बॉसकडे प्रमोशन मागताना तुम्ही केलेली विनंती, किंवा व्याह्यांना जेवताना तुम्ही केलेला आग्रह, किंवा तुमच्या मित्राच्या वाढदिवसाला फोनवरून दिलेल्या शुभेच्छा. अहो, आता सांगा, हे सगळं काय आहे? ही सुद्धा भाषणच आहेत, छोटी छोटी पण भाषणच. म्हणूनच प्रत्येक बोलणं हे तुमच्या एक महान वक्ता बनण्याच्या प्रवासातलं एक पुढचं पाऊल आहे. मग आता सांगा, सराव तर पाहिजेच नाही का? बरं, मग कुठे कुठे सराव करणार तुम्ही? हम्म.
मोबाईलवर बोलताना पण बायकोला सांगा हा की तुम्ही प्रॅक्टिस करताय म्हणून, नाहीतर ती म्हणेल काय रे सारखा बडबडत बसलायस, हं की घरच्यांच्या समोर. आता बघा, आई वडील, भाऊ बहीण झालं तर मोलकरीण सुद्धा सगळेच तुमचे टीकाकार आहेत आणि चाहते पण. की तुमच्या पाळीव कुत्र्यासमोर, अहो निदान तो तरी तुमचा विरोध करणार नाही, फक्त शेपटी हलवत ऐकत राहील. लक्षात ठेवायचं बरं का, जितके जास्त प्रसंग तितका जास्त सराव, आणि जितका जास्त सराव तितकं तुमचं बोलणं जास्त झकास. तर मग आजपासूनच सुरू करा आणि पकडा हो, भले मोबाईलला, आरशाला किंवा कुत्र्याला, पण बोला, बोलत रहा. कारण पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला एव खरंच मोठं सादरीकरण द्यायचं असेल तेव्हा तुम्ही अगदी तयारच असाल. तर मग पुढील भागात खुमासदार अभिवाचन नावाचं पक्वान्न बनवण्यासाठी सामग्री, मसाले, फ्लेवर्स यांची नावं आणि त्यांचा परिचय करून घेऊया. धन्यवाद.